मी काही काम करायला घेतले आणि पिहू मला व्यवस्थित करून देईल ते काम, असं कधीच होत नाही. संध्याकाळी पण असंच झालं. मी डाळ निसायला घेतली तर मला ती करूच देत नव्हती. आपण जे काम करतो ना, तेच काम पिहूला करायचे असते. मग काय, घेतली डाळ आणि सांडवली खाली. मग कशी तरी तिच्याकडून घेतली आणि कुकरमध्ये डाळ लावली. इकडच्या रूममध्ये आली डोकं विंचरायला तर ते पण ती मला करू देत नव्हती. संध्याकाळी मग शेजारच्या दिदी आल्या आणि तिला घेऊन गेल्या सोबत. ती दिदींसोबत खेळत होती. तोपर्यंत मी संध्याकाळचा स्वयंपाक पटपट आवरला, कारण की ती आली तर मला लवकर स्वयंपाकच करू देत नाही आणि तिच्यामुळं मला दररोज उशीर होतो. ती यायच्या पहिले माझा सर्व स्वयंपाक बनवून झाला होता आणि तेवढ्यात एक पार्सलवाला आला. पिहूसाठी काही खेळणे ऑर्डर केली होती. नंतर मग मस्त असं जेवण केलं. आज जेवणात उडदाची डाळ, बाजरीची भाकर आणि मिरची फ्राय केली होती. बाहेर खूप जोरात मुसळधार असा पाऊस चालू होता आणि लाईट पण गेली होती. पिहूच्या पप्पांनी पिहूजवळ मस्त टॉर्चचा उजेड केला होता. त्या उजेडात पिहू बघा कशी आपली खेळणी घेऊन बसली. थोड्या टाईम बसली, पण नंतर रडायला लागली, कारण की लाईट अजून आलीच नव्हती. बाहेर पाऊस तर बंद झाला होता, पण लाईट नव्हती आली, म्हणून म्हणलं चला आता बाहेरच फिरून येऊ. बाहेर थंडगार अशी हवा वाहत होती. नंतर एका दुकानात, मोबाईलाच्या दुकानात गेलो. बघा आपली पिहू कशी बसली शांत. आणि असा आमच्या दिवसाचा शेवट झाला. चलो, भेटू उद्या. बाय.